जय जगदंब, जय रेणुकामाता. आपले कुलदैवत म्हणजे श्री खंडोबा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जशी आपली कुलदेवी आहे रेणुकामाता, तसंच आपलं कुलदैवतही आहे श्री खंडोबा. आज त्याच विषयावर थोडंसं सविस्तर बोलणार आहे, कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कुलदेवी आणि कुलदैवत हे वेगळं कसं? आपल्या परंपरेत कुलदेवी आणि कुलदैवत हे दोन्ही खूप महत्त्वाचे असतात. जसं कुलदेवी आईसारखी जी आपल्या घराचं रक्षण करते, सुखदुःखात साथ देते. कुलदैवत म्हणजे पित्यासारखं, जो घराचा आधार असतो, संरक्षण करतो आणि मार्गदर्शन देतो. म्हणूनच रेणुका माता आणि खंडोबा हे एकमेकांपासून वेगळे नाहीत, ते शक्ती आणि संरक्षणाचे रूप आहेत. श्री खंडोबा म्हणजे न्याय, शौर्य आणि सत्याचा मार्ग, जो भक्ताच्या पाठीशी उभा राहतो आणि संकटाचं रक्षण करतो. आपल्या कुळात रेणुका माता कुलदेवी आहे आणि खंडोबा कुलदैवत आहे. ही परंपरा पिढ्यानपिढ्यांना चालत आलेली आहे. काही जण कुलदेवताची सेवा करत नाहीत, फक्त कुलदेवीची सेवा करतात. पण लक्षात ठेवा, जसं आई वडील दोघेही महत्त्वाचे, तसंच कुलदेवी आणि कुलदैवत दोन्हीही सेवा आवश्यक आहे. घर आडनाव आणि गाव, आपलं मूळ गाव कोणतं, तिथे कुठल्या देवाची जास्त मान्यता आहे. महाराष्ट्रात बऱ्याच कुळांचे दे कुलदैवत खंडोबा आहे. तर कुलदेवीशी संबंध, ज्यांची कुलदेवी रेणुकामाता आहे त्यांचं कुलदैवत अनेक वेळा खंडोबा असतं. रेणुकामाता आणि खंडोबा हे शक्ती आणि संरक्षणाचे स्वरूप आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी पण कमेंट करायला विसरू नका.